श्री swamiसमर्थ. नमस्कार मित्रांनो, बुद्ध पौर्णिमेला हे काम अजिबात करू नका, अन्यथा देवी लक्ष्मी दारातून परत येईल. बुद्ध पौर्णिमेला चुकूनही हे काम करू नका, अन्यथा तुमच्या घरात गरिबी येईल. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात एक पौर्णिमा असते आणि वर्षात एकूण बारा पौर्णिमा तिथी असतात, ज्यांचे हिंदू धर्मात खूप विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की या बारा पौर्णिमेच्या तिथींपैकी एक म्हणजे बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमा हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्मांसाठी महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान बुद्धांच्या रूपात भगवान विष्णूचा नववा अवतार जन्मला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. भगवान बुद्धांचा जन्म केवळ याच दिवशी झाला नव्हता, तर याच दिवशी वर्षानुवर्षे जंगलात भटकंती केल्यानंतर आणि कठोर तपश्चर्या केल्यानंतर बुद्धांना बोधगया येथील बोधिवृक्षाखाली सत्याचे ज्ञान प्राप्त झाले. अशा परिस्थितीत या पवित्र दिवसाला वैशाख पौर्णिमा असेही म्हणतात. तसेच आपण सर्वांना सांगूया की बुद्ध पौर्णिमेला स्नान आणि दान करण्याबरोबरच महात्मा बुद्धांच्या शिकवणींचा प्रचार करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. पौर्णिमेची तिथी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. अशा परिस्थितीत भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मीजी आणि महात्मा बुद्धांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त विविध उपायांचा अवलंब करतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करा, चला दान करूया. पण आम्ही तुम्हाला सांगतो की शास्त्रांमध्ये अशी काही कामे वर्णन केलेली आहेत जी वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमेला चुकूनही करू नये, कारण ही कामे करणे अशुभ मानले जाते. काही गोष्टी अशा आहेत ज्या बुद्ध पौर्णिमेला चुकूनही खरेदी करू नयेत. असे करणे अशुभ मानले जाते. यामुळे शुभ परिणामांऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसू लागतात आणि देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू देखील तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुमचे जीवन दुर्दैवी होऊ शकते आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तसेच तुमचे नशीब कमकुवत होऊ शकते आणि तुमची आर्थिक परिस्थिती देखील कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुमचे पूर्ण झालेले काम बिघडू शकते आणि तुम्हाला आयुष्यात अपयशाला सामोरे जावे लागू शकते, ज्यामुळे तुमचे कोणतेही काम पूर्ण होणार नाही. आयुष्यात तुम्हाला फक्त कठीण समस्यांना तोंड द्यावे लागेल. यासोबतच नातेसंबंधांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते, ज्यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात आणि नकारात्मक ऊर्जा कौटुंबिक जीवनात राहू शकते, जी कुटुंबाच्या सुखसमृद्धीत अडथळे निर्माण करू शकते.
अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की दोन हजार पंचवीसमध्ये बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाख पौर्णिमा कधी साजरी केली जाईल, पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व काय आहे आणि या दिवशी कोणती कृती केल्याने भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकतात. याशिवाय बुद्ध पौर्णिमेला चुकूनही कोणत्या वस्तू खरेदी करू नयेत हे देखील आपल्याला कळेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता राहणार नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी जर तुम्हालाही जगाचे निर्माता भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावेत असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर मग आपण भक्तांना प्रथम जाणून घेऊया की दोन हजार पंचवीस या वर्षी बुद्ध पौर्णिमा कधी साजरी होईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी बुद्ध पौर्णिमा अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून एक वाजता सुरू होईल आणि बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पंचवीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी बुद्ध पौर्णिमेचा उत्सव सोमवार बारा मे रोजी साजरा केला जाईल. या दिवशी भगवान गौतम बुद्धांची पंचवीसशे सत्त्याऐंशीवी जयंती साजरी केली जाईल, जी बौद्ध आणि हिंदू धर्माच्या अनुयायांसाठी खूप पवित्र आणि महत्त्वाची आहे. याशिवाय जर आपण बुद्ध पौर्णिमेला तयार होणाऱ्या शुभयोग आणि शुभ मुहूर्ताबद्दल बोललो तर बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी वरियन योग आणि रवी योग यांचे संयोजन तयार होत आहे, ज्यामुळे हा उत्सव आणखी खास बनतो. त्यामुळे बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व आणखी वाढते. अशा परिस्थितीत रवी योगाचा वेळ सकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटे ते सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असेल, तर भाद्रवास योग सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत राहील. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की या योगांमध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने, भगवान विष्णू आणि भगवान बुद्धांची पूजा केल्याने अचूक परिणाम मिळतात, ज्यामुळे आध्यात्मिक शांती आणि पुण्यप्राप्ती होते. हा काळ पूजा, ध्यान आणि तपश्चर्येसाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दिवसाच्या विशेष योगांचा फायदा घेऊन लोक भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी बुद्ध यांचे आशीर्वाद मिळवण्याचा तसेच त्यांच्या जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी आणण्याचा प्रयत्न करतात. तर भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना माहीत असेलच की दोन हजार पंचवीस या वर्षी बुद्ध पौर्णिमा कधी साजरी केली जाईल. आता आपण जाणून घेऊया बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व काय आहे. म्हणून भक्तांनो, बुद्ध पौर्णिमेचा सण हिंदू आणि बौद्ध दोन्ही धर्मांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण हा दिवस केवळ भगवान गौतम बुद्धांचा वाढदिवस नाही, तर त्यांना सत्याचे ज्ञान प्राप्त झाल्याचा दिवस देखील आहे. अशा परिस्थितीत बौद्ध धर्माचे अनुयायी हा दिवस भगवान बुद्धांनी दाखवलेल्या जीवनाचे सत्य आणि त्यांच्या धर्मांच्या शिकवणींचे पालन करून साजरा करतात. म्हणून बुद्ध पौर्णिमेचे धार्मिक महत्त्व देखील वाढते, कारण हा दिवस आध्यात्मिक जागरूकता आणि मानवतेच्या सेवेला प्रेरित करतो. तसेच ध्यान, साधना आणि करुणेने भगवान बुद्धांची पूजा केल्याने मानसिक शांती मिळते आणि जीवनात मानसिक ताण, आरोग्याशी संबंधित समस्या यासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. याशिवाय हिंदू धर्मात या दिवसाचे महत्त्व आहे, कारण तो भगवान विष्णूचा नववा अवतार म्हणून पाहिला जातो. अशा परिस्थितीत भगवान बुद्धांनी जीवनातील वेदना, पापे आणि कर्मांचे परिणाम समजावून सांगितले आहेत. पवित्र शिकवणीद्वारे मानवतेला ते दाखवून दिले. म्हणून हा दिवस आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक शांती आणि पुण्यकमाईची संधी मानला जातो. तर भक्तांनो, हे बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व होते. आता आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत जाणून घेऊया. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे, कारण पिंपळाचे झाड भगवान विष्णूशी संबंधित आहे आणि ते एक पवित्र झाड मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडात सर्व देवी देवता वास करतात आणि त्यांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि कुटुंबात शांती आणि आनंद असतो. अशा परिस्थितीत बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर शुद्ध पाण्याने स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. मग हिरवे पिंपळाचे झाड निवडा किंवा घराजवळील मंदिरात जा जिथे पिंपळाचे झाड आहे. त्यानंतर त्याने झाडाखालील जागा स्वच्छ केली आणि चटई पसरून बसला. नंतर भक्ती आणि खऱ्या मनाने पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी शुद्ध पाणी शिंपडा. तसेच पिंपळाच्या झाडाखाली दिवा आणि धूप लावा. नंतर ताजी फुले अर्पण करा, विशेषतः पांढरी आणि पिवळी फुले अर्पण करा. यानंतर पिंपळाच्या झाडाची पूजा करताना भगवान बुद्धांची पूजा करा आणि विशेषतः ओम मनी पद्य हो मंत्राचा जप करा. याशिवाय पिंपळाच्या झाडाला दूध, मध, तूप आणि पाणी यांचे मिश्रण अर्पण करा आणि पूजा संपल्यानंतर एका भांड्यात पाणी आणि फुले घाला आणि चंद्राकडे फेकून द्या. यानंतर दुसऱ्या दिवशी चंद्र पाहून उपवास सोडावा. असे केल्याने तुम्हाला भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्यासह इतर देवतांचे विशेष आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमचे नशीबही बलवान होईल. तर भक्तांनो, ही पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत होती. आता आपण जाणून घेऊया की बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाख पौर्णिमेला कोणती कामे अजिबात करू नये आणि कोणत्या वस्तू खरेदी करू नये.
पण त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नसेल तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत राहतो. नंबर एक, तुळशी. प्रिय भक्तांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगते की हिंदू धर्मात तुळशीचे खूप विशेष महत्त्व आहे आणि तुळशीला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. याशिवाय तुळशी भगवान श्रीहरी विष्णूंनाही प्रिय आहे. असे मानले जाते की भगवान श्रीहरी विष्णू त्यांच्या प्रिय तुळशीचा समावेश असल्याशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या पूजेदरम्यान तुम्ही रोपाला स्पर्श करणे टाळावे, कारण यावेळी तुळशीच्या रोपाला स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी रागावण्याची भीती असते. याशिवाय तुळशीच्या झाडाभोवतीचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तुळशीच्या रोपाजवळ घाण असल्यास धनाची देवी लक्ष्मी रागावू शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसून येतात. तसेच तुळशीची पूजा केल्यानंतर आणि पाणी अर्पण केल्यानंतर रोपाला प्रदक्षिणा घाला. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सांगतो की तुळशीवर पाणी ओतल्यानंतर तुम्ही तीन वेळा प्रदक्षिणा घालावी. असे करणे शुभ मानले जाते. याशिवाय बुद्ध पौर्णिमेच्या शुभ पवित्र दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीची पाने अर्पण करा आणि त्यांच्या नैवेद्यात तुळशीची पाने अवश्य समाविष्ट करा, अन्यथा तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता. यासोबतच वैशाख पौर्णिमेला हातात तुळशीची जपमाळ करून देवी लक्ष्मी ओम श्री काली श्री सिद्ध लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. याशिवाय बुद्ध पौर्णिमेला भगवान विष्णूंच्या पूजेसाठी तुळशीची पाने काळजीपूर्वक तोडण्याची विशेष काळजी घ्यावी आणि एक दिवस आधी पाने तोडल्यास ते चांगले होईल. तसेच तुळशीची पाने तोडताना स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी, अन्यथा जीवनात शुभ परिणामांऐवजी तुम्हाला अशुभ परिणाम दिसू शकतात. क्रमांक दोन, उघडे केस. प्रिय भक्तांनो, असे मानले जाते की बुद्ध पौर्णिमेला माता तुळशीची पूजा करताना महिलांनी नेहमीच केस बांधलेले ठेवावे. तुळशी पूजनाच्या वेळी चुकूनही केस उघडे ठेवू नयेत. जर तुम्ही तुळशीची पूजा करताना केस उघडे ठेवले तर देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू देवी तुळशीसह तुमच्यावर कोपू शकतात, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळत नाही आणि तुमचे कामही बिघडू शकते. देवी लक्ष्मी रागाच्या भरात तुमचे घर सोडून जाऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तिसरा क्रमांक म्हणजेच मांसाहारी पदार्थांचे सेवन. हो भक्तांनो, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मांसाहारी अन्न आणि मद्यपान करणे पाप मानले जाते, कारण बुद्ध पौर्णिमेचा दिवस भगवान बुद्धांच्या करुणा आणि हिंसेच्या भावनेने भरलेला असतो. त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात सजीव प्राण्यांबद्दल दया आणि करुणेला सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यांच्या अनुयायांना पंचशीलाचे पालन करण्यास शिकवले जात असे, ज्यामध्ये पहिला नियम म्हणजे कोणत्याही सजीव प्राण्याला मारू नका. अशा परिस्थितीत मांस खाणे केवळ हिंसाचाराला प्रोत्साहन देत नाही, तर आत्म्याच्या शुद्धतेला देखील दूषित करते. शिवाय मद्यपान हे बुद्धाच्या आठ उपदेशांच्या विरुद्ध आहे, कारण ते विवेक आणि ध्यान करण्याची क्षमता नष्ट करते. अशा परिस्थितीत वैशाख पौर्णिमेच्या दिवशी मांसंदिराचे सेवन करणारा व्यक्ती भगवान बुद्धांच्या शिकवणीचा अनादर करतो. तसेच असे केल्याने भगवान विष्णू तुमच्यावर रागावू शकतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक संकट, मानसिक ताण आणि आरोग्याशी संबंधित समस्या यांसारख्या समस्यांना सामोरे जा जावे लागू शकते. क्रमांक चार, प्राण्यांना हानी. प्रिय भक्तांनो, वैशाख पौर्णिमा हा हिंसेचे आदर्श समजून घेण्याचा आणि स्वीकारण्याचा दिवस आहे. भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवन करुणा आणि हिंसेचा संदेश देते. भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवन करुणा आणि अहिंसेचा संदेश देते. म्हणून या दिवशी कोणत्याही सजीव प्राण्याला इजा करू नये, ते कितीही लहान असले तरी मुंगी किंवा माशीसारखे. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीने या दिवशी कोणत्याही प्राण्याला मारले किंवा छळले तर तो केवळ त्याचे पुण्य गमावत नाही, तर अनेक जन्मांसाठी पापाचा भाग देखील बनू शकतो. अशा परिस्थितीत विशेषतः बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हे लक्षात ठेवले पाहिजे, अन्यथा असे करणे तुमच्यासाठी अशुभ ठरू शकते. पाचवा क्रमांक, जुने कपडे. प्रिय भक्तांनो, वैशाख पौर्णिमेला जुने, घाणेरडे किंवा फाटलेले कपडे खरेदी करू नयेत आणि ते कोणाकडूनही घेऊ नयेत, कारण धार्मिक दृष्टिकोनातून बुद्ध पौर्णिमेला सर्व प्रकारच्या अशुद्धतेपासून दूर राहावे, मग ते शारीरिक असो वा मानसिक. अशा परिस्थितीत आपण सर्वांना सांगूया की जुने कपडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, विशेषतः जर ते आधी दुसऱ्या कोणीतरी वापरले असेल. अशा परिस्थितीत असे कपडे तुमच्यासाठी अशुभ ठरू शकतात. त्यामुळे जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि नातेसंबंधांमध्ये कटुता निर्माण होऊ शकते. क्रमांक सहा, लोखंडापासून बनवलेली वस्तू. हो भक्तांनो, बुद्ध पौर्णिमेला लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करणे धार्मिकदृष्ट्या निषिद्ध मानले जाते, कारण लोखंड हे कठोरता, हिंसाचार आणि वाईटाचे प्रतीक मानले जाते. तसेच लोखंडाचा संबंध शनीशी आहे, ज्यामुळे तुम्हाला शनीच्या दुष्परिणामांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय या शुभप्रसंगी अवजारे, लोखंडी भांडी किंवा लोखंडी फर्निचर यांसारख्या लोखंडी वस्तू खरेदी करू नये. अशा वस्तू खरेदी केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे कुटुंबातील सुख, शांती आणि समृद्धी भंग पावते. तसेच बुद्ध पौर्णिमेला लोखंडी वस्तू खरेदी केल्याने जीवनात ग्रहदोष येऊ शकतात, म्हणून तुम्ही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. क्रमांक सात, चामड्याच्या वस्तू. प्रिय भक्तांनो, बुद्ध पौर्णिमेला बूट, पर्स, बॅग, बेल्ट इत्यादी चामड्याच्या वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते, कारण चामडे हे मृत प्राण्यांच्या कातडीपासून बनवले जाते, त्यामुळे ते अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही बुद्ध पौर्णिमेला चामड्याच्या वस्तू अजिबात खरेदी करू नये, अन्यथा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर रागावू शकतात. यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती आणि नशीब कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक संकट, मानसिक ताण यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. याशिवाय धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस पूर्ण शुद्धता आणि शुद्धीकरणाचा दिवस आहे आणि चामडे तामसिक ऊर्जा आकर्षित करते. आठवा क्रमांक, टोकदार किंवा तीक्ष्ण वस्तू. प्रिय भक्तांनो, बुद्ध पौर्णिमेला चाकू, कात्री, तलवारी किंवा कोणत्याही प्रकारच्या टोकदार आणि धारदार वस्तू खरेदी करण्यास मनाई आहे, कारण या गोष्टी हिंसाचार आणि कटुतेशी संबंधित आहेत. तसेच हा दिवस करुणा, गोडवा आणि आत्मशुद्धीचे प्रतीक आहे आणि अशा गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. अशा परिस्थितीत धार्मिक श्रद्धेनुसार बुद्ध पौर्णिमेला धारदार वस्तू खरेदी केल्याने घरात कलह, अपघात किंवा तणाव निर्माण होऊ शकतो. याशिवाय मानसिक अस्वस्थता देखील वाढू शकते आणि कुटुंबातील आनंद, शांती आणि समृद्धी बाधा आणू शकते आणि तुमचे जीवन दुर्दैवात बदलू शकते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.